सायंकाळच्या चहा कॉफीसोबत किंवा पाहुणे आल्यावर स्नॅक म्हणून मसाला शेंगदाणे आपण बाजारातून आणतो, तेच मसाला शेंगदाणे तुम्ही घरच्या साहित्यात बाजारापेक्षाही चवदार या पद्धतीने बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडतील. नमस्कार, मी वंदना, वंदना किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे घरच्या साहित्यात सोप्या पद्धतीने झटपट तयार होणारे बाजारासारखे चटपटीत मसालेदार मसाला शेंगदाणे. मसाला शेंगदाणे बनवण्यासाठी इथे मी एक वाटी मीडियम साईजचे कच्चे शेंगदाणे घेतले आहेत. तुम्ही सुद्धा मीडियम साईजच्या शेंगदाण्याचा वापर करा, आकाराने लहान शेंगदाण्याचा वापर करू नका. सर्वात आधी शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. त्यासाठी तुम्ही पॅन, तवा, कढईचा वापर करू शकता. इथे मी शेंगदाणे भाजण्यासाठी पॅनचा वापर केला आहे. मीडियम फ्लेमवर पॅनमध्ये शेंगदाणे भाजायला घालूया. सतत हलवत शेंगदाणे आपण भाजून घेऊया. शेंगदाणे आपल्याला तीन ते चार मिनिटांपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. इथे मी मीडियम फ्लेमवर चार मिनिटांपर्यंत सतत हलवत शेंगदाणे भाजून घेतले. शेंगदाणे सर्व बाजूंनी एकसारखे भाजले गेले आहेत. आता गॅस बंद करायचा. काही सेकंद शेंगदाणे परत खालीवर करायचे. कॉटनच्या कपड्यावर किंवा नॅपकिनवर एका बाजूला शेंगदाणे काढून घेऊया. नॅपकिनच्या दुसऱ्या बाजूने शेंगदाणे कव्हर करून घेऊया. आता दोघं हातांनी चोळून शेंगदाण्यावरची टरफलं काढून घेऊया. असं केल्याने हाताला चटके बसणार नाही आणि शेंगदाण्याचे टरफलं लवकर निघतील. दोन मिनिटांपर्यंत नॅपकिनच्या साहाय्याने शेंगदाणे चोळून शेंगदाण्यावरचे टरफलं काढून घेऊया. दोन मिनिटांपर्यंत शेंगदाणे मी चोळून घेतले. तुम्ही बघू शकता शेंगदाण्यावरचे टरफलं निघाले आणि शेंगदाणे दोन भागात डिवाइड झाले. आता तळण्याच्या झाराने शेंगदाण्यावरचे टरफलं गाळून घेऊया. या पद्धतीने शेंगदाण्यावरची टरफलं मी सर्व काढून घेतली आणि तुम्ही बघू शकता शेंगदाणे दोन भागात डिवाइड झाले. मसाला शेंगदाण्यासाठी चटपटीत मसाला तयार करूया. वाटीत एक टीस्पून लाल तिखट, अर्धा टीस्पून गरम मसाला, अर्धा टीस्पून धनेपूड, अर्धा टीस्पून जिरेपूड, एक टीस्पून चाट मसाला, अर्धा टीस्पून मीठ, एक टीस्पून साखर घालूया. आता सर्व मसाले मिक्स करून घेऊया. सर्व मसाले एकजीव करायला एक मिनिट लागेल. इथे मी एक मिनिटापर्यंत सर्व मसाले चांगल्या प्रकारे एकजीव करून घेतले. आता आपला चटपटीत मसाला तयार झाला. कढई किंवा पॅनमध्ये एक टीस्पून तेल घेऊया. एक टीस्पूनपेक्षा जास्त तेलाचा वापर करू नका. गॅसची फ्लेम स्लो टू मीडियम ठेवून त्यात वन फोर टीस्पून हळद ॲड करायची. तेलात हळद चांगल्या प्रकारे एकजीव करून घेऊया. तेलात हळद व्यवस्थित मिक्स करून घेतली. त्यात आता भाजून टरफलं काढलेले शेंगदाणे ॲड करायचे. स्लो टू मीडियम फ्लेमवर शेंगदाणे तेल आणि हळदसोबत व्यवस्थित एकजीव करून घेऊया. दोन ते तीन मिनिटांपर्यंत स्लो टू मीडियम फ्लेमवर शेंगदाणे हळद आणि तेलासोबत व्यवस्थित परतून घेऊया. शेंगदाण्याला सर्व बाजूंनी तेल आणि हळद लावणं गरजेचं आहे. सर्व बाजूंनी शेंगदाण्याला तेल आणि हळद लागले नाही तर आपण तयार केलेला चटपटीत मसाला शेंगदाण्यांना लागणार नाही. त्यामुळे स्लो टू मीडियम फ्लेमवर दोन ते तीन मिनिटांपर्यंत शेंगदाणे व्यवस्थित तेल आणि हळद सोबत परतून घेऊया. इथे मी तीन मिनिटांपर्यंत शेंगदाणे व्यवस्थित परतून घेतले. शेंगदाण्यांना सर्व बाजूने तेल आणि हळद लागले. आता गॅसची फ्लेम बंद करायची. परतलेले शेंगदाणे गॅसवरून बाजूला ठेवून दोन मिनिटांपर्यंत थंड करून घ्यायचे. दोन मिनिटांपर्यंत शेंगदाणे व्यवस्थित थंड करून घेतले. त्यात आता ॲड करूया तयार केलेला चटपटीत मसाला. शेंगदाण्यांसोबत तयार केलेला चटपटीत मसाला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. दोन मिनिटांपर्यंत चांगल्या प्रकारे मसाला आणि शेंगदाणे एकजीव करून घेऊया. प्रत्येक शेंगदाण्याला व्यवस्थित मसाला लागला पाहिजे अशा पद्धतीने मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकता तयार केलेला चटपटीत मसाला शेंगदाण्यात व्यवस्थित लागला. दहा मिनिटाच्या आत घरच्या साहित्यात सायंकाळची चहा, कॉफी किंवा घरात पाहुणे आल्यावर बाजारासारखे मसाले शेंगदाणे तुम्ही घरी नक्की ट्राय करा. आजची पौष्टिक आणि चटपटीत मसाला शेंगदाण्याची रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून कळवा. vandana's kitchenला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.